माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, झाला का चहा पाणी? माझा पण चहा वगैरे झाला आहे आणि मी बनवते आता स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये काय बनवते तुम्हाला नक्की दाखवते आता. बटाटा आणि वांगे आपल्याला सुक्कं बनवायचं आहे मस्तपैकी. तर मी टाकला आहे कढईमध्ये कांदा. कांदा चांगला लाल झाला आहे आता आणि जिरं टाकलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते मागच्या कॅमेऱ्याने. कांदा आता लाल झालेला आहे. आता मी टाकते थोडीशी, पहिले टोमॅटो टाकून घेते. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकते मी. त्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकते. त्याच्यानंतर थोडा अर्धा चमचा धना पावडर टाकते. छान असं मिक्स करून घेऊ. नंतर त्याच्यानंतर मीठ टाकलेलं आहे पहिलेच. त्याच्यानंतर आपण हे वांगे आणि बटाटे याच्यात टाकून घेऊ कढईमध्ये. त्याच्यानंतर आपण थोडंसं शेंगदाण्याचा कूट वगैरे केलेलं आहे, तिखट टाकू थोडंसं. झाकण ठेवते आता. आपल्याला हे वाफेवर तयार करायचं आहे आणि थोडं ताटामध्ये पाणी ठेवलं आहे मी, म्हणजे खाली लागणार नाही. मी कांद्याची पात धुवून घेतलेली आहे आणि कांद्याची पात आपल्याला थोडीशी बनवायची, चिरून घेते मी आता. मुगाची डाळ टाकून बनवायची.
बरेच दिवस झाले कांद्याची पात आणलीच नव्हती, म्हटलं चला आता घेऊन जाते, पण एकदम थोडीच होती. वीस रुपयाला आणलेली जुडी. आता हिरवी मिरची लसूण वाटून घेते मिक्सरला आणि नंतर बनवायची मग. हे बघा एवढी अशी कापून घेतली. तर हे कांदे आहेत ना याचे, हे पण याच्यातच टाकते. थोडीशी त्याची तिखट बनवायची आणि बाजरीच्या भाकरीसोबत तर खूप छान लागते. बघा चिरून झाली. आता मी लसूण मिरची वाटून घेते. आता कढाई ठेवली. आता इकडे आपल्याला कांद्याची पात बनवायची आणि मिक्सरमध्ये मसाला वाटून घेतला बघा. हे बघा तेल टाकते कढईमध्ये. मुगाची डाळ थोडीशी धुवून घेतली बघा. ही कांद्याची पात टाकते आता तेलामध्ये. हे तिखट वाटलेलं हे टाकते.
ही डाळ टाकते मुगाची. आता आपण याला मिक्स करून घेऊ छान असं. आणि ही भाजी पण वाफेवरच होणार आहे, पाणी नाही टाकायचं आपल्याला याच्यामध्ये. छान अशी मुगाची भाजी बनते आता. हे मुगाची डाळ टाकून कांद्याची पात. आता कमी गॅस करते आणि झाकण ठेवते. वांगे बटाट्याची भाजी सुकी तयार झाली आहे मस्तपैकी अशी. आता चिरून घेतलेली कोथिंबीर आपण वरून टाकू. हे बघा कशी झाली छानपैकी अशी मस्त सुकी बनवली. कांद्याची पात पण आपली तयार झालेली आहे. डाळ टाकून मस्तपैकी छान बनवते. ठेवला चपात्या करायच्या. तर इकडं भाजी तयार झालेली आहे आपली छान अशी, आणि इकडं कांद्याची पात पण तयार झालेली आहे मस्तपैकी डाळ टाकून. तर आता मी बनवते चपात्या. चपात्या बनवत आहे.
अजून भांडे घासायचे राहिलेत आता. मोठ्या मोठ्या चपात्या बनवते तवा भरून. अशा एवढ्या मोठ्या मोठ्या चपात्या बनवल्यात मी. थोडंसं तेल लावून देऊ म्हणजे नरम राहतात.
तर चपात्या घेते करून आता आणि नंतर भांडे घासून घेते. तेल लावते थोडंसं. तर आता सर्व चपात्या बनवून घेते. आता स्वयंपाक वगैरे माझा सगळा झालेला आहे मस्तपैकी. गॅस वाटा सगळा क्लीन केला, भांडे वगैरे घासून किचन वगैरे सगळं स्वच्छ घासून घेतलेलं आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते.